नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुका अजून व्हायच्या आहेत, निकाल लागायचा आहे, कोणाची सत्ता येणार हे पाहावं लागणार आहे. असं असताना कोण मुख्यमंत्री होणार, कोण मंत्री होणार, कोणाला कोणते खत मिळणार याची चर्चा आतापासूनच सुरू झाली. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात सध्या शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे. या यात्रेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी महाविकास आघाडीचे सरकार येणार हे सांगितलं. पण हे असताना पुढचं अर्थमंत्री कोण असेही त्यांनी नाव घोषित केले. त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये आतापासूनच सत्ता येण्याआधी खते वाटपही झाले आहे अशी चर्चा सुरू आहे सध्या. आणि राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा जालन्यातून घनसावंगीमध्ये पोहोचली. यावेळी झालेल्या सभेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आमदार राजेश टोपे यांचे मनभरून कौतुक केले. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर राजेश टोपे यांना अनेक प्रलोभने दिले होते, मात्र त्यांनी शरद पवारांची निष्ठा कमी होऊ दिली नाही. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येणार, त्यामुळे परमेश्वराने कृपेने त्यांच्या हातात तिजोरी यायचीही शक्यता आहे, असं देखील राजेश टोपे यांनी अर्थमंत्रीपदाचे संकेतसुद्धा दिले. तर विधानसभेत पराभव होऊन म्हणून आता सरकार कोणतीही योजना जाहीर करत आहे असं देखील जयंत पाटील यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.